महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासन कटिबद्ध असून विविध योजनांच्या माध्यमातून हे कार्य प्रभावीपणे सुरू आहे. महिला आणि बालविकास विभागाच्या वतीने पिंक ई रिक्षा योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण आणि त्यांच्या सुरक्षेच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल पडल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येथे केले. नागपूर येथील नियोजन भवनात आयोजित कार्यक्रमात पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 50 पात्र महिला आणि लाभार्थ्यांना मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते पिंक ई रिक्षा वितरित करण्यात आल्या. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आमदार संदीप जोशी, डॉक्टर आशिष देशमुख, महिला आणि बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, महिला आणि बालविकास आयुक्त नयना गुंडे, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रवण हर्डीकर आदी कार्यक्रमास उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, महाराष्ट्र शासनाने महिला सक्षमीकरणाच्या दिशेने विविध निर्णय घेतले असून त्याची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. महिला आणि बालविकास विभागाने पिंक ई रिक्षा या महत्त्वाकांक्षी योजनेच्या माध्यमातून गरजू महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तसेच कामकाजी महिलांना या महिलांच्या ऑटो रिक्षामधून बसून सुरक्षित प्रवास करण्याची हमीही या योजनेने दिली आहे. नागपूर जिल्ह्यातील 50 पात्र लाभार्थी महिलांना ई रिक्षा वितरित झाल्या असून जिल्ह्यात 2000 महिलांना या योजनेअंतर्गत ई रिक्षा वितरित होऊन रोजगार उपलब्ध होणार आहे. नागपूर शहरातील विविध मेट्रो स्टेशनवर प्रवाशांना फीडर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी महिला आणि बालविकास विभाग आणि महामेट्रो दरम्यान करार आला आहे. यातून पिंक ई रिक्षाधारक महिलांना हक्काचा रोजगार उपलब्ध होणार आहे. राज्याच्या पर्यटन विभागासह अन्य विभागासोबत भविष्यात असे करार करून या महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येईल, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की, राज्य शासनाने महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने महत्त्वाकांक्षी पिंक ई रिक्षा ही योजना आणली आहे. राज्यातील 8 जिल्ह्यात ही योजना राबवण्यात येत असून पहिल्या टप्प्यात येत्या 6 महिन्यात 5000 रिक्षा वितरित करण्याचे उद्दिष्ट आहे. नागपूर जिल्ह्यातील 50 पात्र महिला लाभार्थ्यांना ई रिक्षा वितरित करून पहिल्या टप्प्यातील वितरणाची सुरुवात झाली आहे. या महिलांना किमान 10 दिवसांचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. 5 वर्षांचा रिक्षाचा मेंटेनन्स आणि चार्जिंगची व्यवस्थाही त्यांना करून देण्यात आली आहे. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात 11 पात्र महिला लाभार्थ्यांना ई रिक्षाच्या चाव्या वितरित करण्यात आल्या.